Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ईश्वरी ही तिच्या आईला सांगत असते की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, तर ती चूक मी कशी सुधारू? तर तिची आई तिला सांगते की सॉरी बोल आणि विषय संपव. त्यामुळे ईश्वरी बोलते ठीक आहे. तर दुसरीकडे ईश्वरी अर्णवला सॉरी बोलण्यासाठी जाते आणि घरात सगळेजण उपस्थित असतात. तेव्हा Arnav ईश्वरीला बोलतो की तू आत्तापर्यंत आजीची खूप सेवा केली, त्याबद्दल thank you, पण आता तुझ्या या सेवेची गरज नाही आहे, मी तुला कामावरून काढून टाकतो, असं स्पष्टपणे बोलतो. ईश्वरीला मोठा धक्का बसतो आणि ती शांतच बसते, काही बोलत नाही. ईश्वरी अक्षरशः रडायला येते आणि तिथून निघून जाते. अर्णवच्या बोलण्यानंतर आजी देखील बघत बसते. मग तुम्हाला काय वाटतं, आजी पुन्हा एकदा ईश्वरीला दुसरी संधी देईल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Arnav हे रागात बोलला आहे की तो तिची मस्करी करतो आहे, तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील Arnav ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.